हाय, मी प्रियंका. आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठापासून बनवलेले शेंगोळे, जे खूप पौष्टिक असतात आणि थंडीचं वातावरण आत्ता सध्या पाऊस सुरू आहे, तर हे शेंगोळे खूप चांगले असतात आरोग्यासाठी, नक्की करा. त्यासाठी लागणारं साहित्य, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी इथे, 4-5 मिरच्या आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य आता आपण एका उकळीमध्ये घालून घेणार आहोत. त्यासोबतच ओवा, इथे मी पाहू शकता तुम्ही ओवा घेतलेला आहे. ओवा हा पचनास मदत करतो, त्यामुळे आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि स्वादही खूप छान लागतो.
याच्यामध्ये टाकू.
तर मी इथे ओवा हातावरती क्रश करून त्यामध्ये टाकलेला आहे आणि सोबतच चवीनुसार तुम्ही मीठ त्यामध्ये टाका.
तयार
आणि हे सर्व मिश्रण आता आपण कुटून एकत्रित कुटून छान घेणार आहोत. ही रेसिपी बनवायलाही खूप सोपी आहे. इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनुसार अर्धी वाटी पीठ ॲड केले आहे. त्याच वाटीचं प्रमाण घेऊन आपण गव्हाचं पीठ देखील ॲड केलेलं आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी बेसन त्या पिठामध्ये आपण ॲड केलेलं आहे. पिठाचं प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर शेंगोळे हे मऊसूत होतात आणि मध्ये पिठा पिठा असे लागत नाहीत. तर पिठाचं प्रमाण हे व्यवस्थितच करून घ्या. इथे आपण जी पेस्ट तयार केली होती, लसूण, मिरची, कोथिंबीरी, ओवा आणि मीठ घालून जी पेस्ट तयार केली होती ती आपण ह्यात आता ॲड करून घेतलेली आहे. आणि आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
अशा पद्धतीने
शेंगोळ्याचा रसा हा खूप Healthy आणि पौष्टिक असतो, कारण त्यामध्ये सर्व पीठ आपण ॲड केलेले असतात.
आणि
आता यामध्ये आपण चिमूटभर थोडीशी हळद घालूया. हळद घातल्यानंतर आपण ते जे मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून पाणी घालून थोडं थोडंसं आपण थोडं थोडं पाण्या प्रमाणात पाणी घालून मळून घेऊया.
होत आला ना मग तो दाखव. आता राहू.
ह्या अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. खूपही लूज नाही करायचं आणि खूपही घट्ट नाही करायचं आपल्याला हे मिश्रण. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तरी इथे मी आता तुम्हाला पहिल्या शेंगोळ्या करून दाखवते. वेगवेगळ्या प्रकारचे शेंगोळ्याचे आकार असू शकता, आमच्या इकडे असेच आहे, त्यामुळे मी ह्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्याला असे पातळ आणि खूप जाडे पण नाही, अशा मीडियम आकाराचे शेंगोळे बनवायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आता मी पूर्ण शेंगोळे बनवून घेतलेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत. खावायचे मन असं खावंसं वाटतं आहे, एवढे छान दिसत आहेत. तर आता मी इकडे एका साईडला नाही का फोडणीसाठी तयारी करते. 1-2 पळी तेल मी कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरीची फोडणी द्यायची आहे.
मोहरी.
इथे मी मोहरी ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं जी लसूण घालायचा आहे. मी इथे ठेचून लसूण घेतलेला आहे, तो लसूण मी यामध्ये ॲड केलेला आहे. फोडणी आपल्याला जास्तही करपून नाही घ्यायची आहे. थोडंसं लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे, त्याच्यामुळे हिंगामुळे आपलं टेस्ट छान लागते. आणि त्यानंतर मीठ ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करूया. त्यामध्ये आता आपण 2 चमचे तिखट ॲड करूया. 2 चमचे तिखट ॲड केल्यानंतर आवडीनुसार जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यात बेसन ॲड करू शकता. या पद्धतीने मी बेसन ॲड करून घेत आहे. पाणी थोडंसं गरम होऊ द्या, नाही तर त्यामध्ये गुटुळ्या होतील. तर पाण्याला थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये बेसन ॲड करा. अशा पद्धतीने सगळ्या गुटुळ्या मी त्यातल्या काढत आहे. आणि बेसन ॲड करताना थोडं थोडं ॲड करून घ्या. इथे पहा आता तुम्ही उकळी आलेली आहे.
यामध्ये आता आपण सगळे आपले शेंगोळे जे आहेत ते एक एक करून सोडूया. मी अशा पद्धतीने सगळे शेंगोळे यामध्ये सोडून घेत आहे. आता सगळे शेंगोळे यामध्ये ॲड करून घेऊया. हे पहा आता इथे ॲड केलेले आहेत आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. जर शेंगोळ्यांमध्ये पाणी जर कमी पडलं तर पाणी तुम्ही
ॲड करू शकता, पण गार पाणी तुम्ही त्यामध्ये ॲड नाही करायचं आहे. तर या पद्धतीने अशी मी एक प्लेट घेऊन त्याच्यावरती झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे प्लेट पूर्ण झाकून नाही ठेवायची, साईडला थोडंसं जागा ठेवायची, जेणेकरून त्याच्यामधली वाफ जी आहे ती बाहेर निघून जाईल आणि मिश्रण सगळं उकळून बाहेर नाही येणार. त्याकरिता नाही का थोडीशी आपल्याला साईड ओपन ठेवायची आहे, जेणेकरून वाफ बाहेर येईल. इथून पाहू शकता आता मी पाणी थोडंसं याच्यामध्ये ॲड करत आहे. अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे पाणी आपल्याला. पाहू शकता आता तुम्ही शेंगोळे आपले शिजत आलेले आहेत आणि यावरती आता आपण कोथिंबिरी वरतून ॲड करून घेऊया. शेंगोळे शिजवताना गॅसची फ्लेम हाय नाही करायची, लो फ्लेमवरतीच आपल्याला हे शेंगोळे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. पहा आता आपले शेंगोळे शिजलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही देखील शेंगोळे बनवत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. इथे पहा आपले गरमागरम शेंगोळे असे तयार आहेत आणि मी तुम्हाला एक काढून दाखवते किती मऊसूत झालेले आहेत. हे पहा. भेटूया आपण लवकरच एका नवीन चमचमीत आणि पौष्टिक रेसिपीसह. धन्यवाद.